अहमदनगर शहरातील माळीवाडा बस स्थानकासमोरील अंबर प्लाझा परिसरातील उज्ज्वल नगर येथील मोकळ्या पटांगणात आग लागल्याची घटना घडली. ही आग उष्णतेमुळे लागली असल्याची माहिती मिळतीये. या घटनेत कुठलीच जीवितहानी झाली नाही, मात्र येथील दुकान विक्रेत्यांचे पीयूसी पाईप जळून खाक झालेत. आग लागल्याची माहिती मिळताच परिसरात एकच गोंधळ उडाला होता. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि आग आटोक्यात आणली.
अंबर प्लाझा या ठिकाणी आपण पाहिलंय की अ, अंबर प्लाझा बिल्डिंगच्या पाठीमागं जो ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसमध्ये अ, मोठ्या प्रमाणात इथं पाईप अ, जे आहेत अ, पाईप या ठिकाणी स्टोअर करून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर इथलच्या मोकळ्या जागेमध्ये मोठ्या प्रमाणात झाडी झुडपी आणि वाढले. अ, तसं जर पाहिलं तर उन्हाळ्याचे असल्यामुळे या ठिकाणी कदाचित मे बी कशामुळे आग लागली हे निश्चित कारण सांगता येत नाही, पण का कोणी सिगरेट म्हणा किंवा विडी सिगरेटच्यामुळे कदाचित या ठिकाणी येऊन चुकून ते टाकले असेल ते आग लागण्याची शक्यता नाही, परंतु ओपन स्पेस असल्यामुळं या ठिकाणी कचराही मोठ्या प्रमाणात जातो. त्या कचऱ्यामध्ये काय फ्लेमेबल मटेरियल असू शकतंय. त्याच्यामुळे मी लोकांना असं म्हणेल की सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, अ, उष्णता वाढत चालली आहे, तर ज्या ज्या ठिकाणी असे काही रॉ मटेरियल असतील तर ते त्यांनी एक सेग्रिगेट करून सुरक्षित ठिकाणी ठेवावे, ज्याच्यानं आगीच्या दुर्घटना होणार नाहीत. आणि अग्निशमन विभागाला जर आग लागली तर निश्चित तुम्ही त्या ठिकाणी अग्निशमन विभागाला पाचारण करावं, ती आग नियंत्रणात आणली जाईल. धन्यवाद.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.